मुख्यमंत्री जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आशो, तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे ह्याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली राजीनाम्याबाबत आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय आहे ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या कशा हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते बक्तिल ते निर्णय घेतील मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला फक्त मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के आ, शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिले आहे नाही सांगितलं नाही सांगितलं आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या काला सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा आम्ही बद्दल माझं बोलणं झालंय काय आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले मुख्यमंत्री सबको सजा मिलने वाले है जिसने भी ये गुन्हा किया जिने गुन्हा दाखल असा काही प्रकार होतो त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहे पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली म्हणजे वाल्मिकी कराडचाही पुर जो फार आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले हा चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी आतापर्यंत समाधान आहे आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला करू आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले जे बदल करायचे सांगितले